नमस्कार. 2024च्या लोकसभेचा निवडणुकीची तारीख बारामती, पुणे, शिरूर, माढा या भागासाठी 7 मे समोर आहे. मी तमाम परिसरातील सर्वच मतदार बंधू आणि भगिनींना नम्र विनंती करतो की देशाचं राजकारण, अर्थकारण, समाजकारण प्रगतीच्या दिशेवर घेऊन 2047 साली जगातला एक सर्वश्रेष्ठ देश म्हणून भारताचा नावलौकिक कमवायचा असेल तर देशात एक स्थिर, गतिमान आणि विकासाला न्याय देणारं सरकार आपल्याला स्थापन करावं लागेल आणि ते म्हणजे माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार, जे आज तिसऱ्यांदा सत्तेत येणं गरजेचं आहे. म्हणून मी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की माननीय मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपण मतदान करायचं आहे. बारामती लोकसभा हा एक ऐतिहासिक निकाल देणारा लोकसभा असणार आहे. या लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, रासप, रिपाई आणि इतर सर्व मित्र पक्षांच्या वतीनं आपला उमेदवार आहे सुनेत्रा अजितदादा पवार. त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन आपल्याला 7 तारखेला मतदानाच्या वेळी दाबायचं आहे. घड्याळाला आपलं मत म्हणजे सुनेत्रा वहिनींना, म्हणजेच अजितदादांच्या विकासाला मत. पण त्याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणतो की भारताला जगातलं सर्वश्रेष्ठ राष्ट्र घडवणाऱ्या आणि देशाला एक स्थिर, गतिमान आणि विकासाचं अजेंडा घेऊन काम करणारं माननीय नरेंद्रभाई मोदी यांना ते मतदान आहे. म्हणून मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी, विकासाला साथ देण्यासाठी, राज्यातल्या देवेंद्रजींचं जे आक्रमक आणि एक अभ्यासू नेतृत्व आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं एक संयमी नेतृत्व आहे, त्याचबरोबर अजितदादांचा विकासाचा अजेंडा आहे, या सर्वांना साथ द्यायची आहे. आणि ती साथ द्यायची असेल तर घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून बारामतीमधून सुनेत्रा वहिनी पवार यांना दिल्लीमध्ये संसदेमध्ये पाठवायचं आहे आणि दुसरीकडे गेल्या 15 वर्ष निष्क्रिय असणाऱ्या निष्क्रिय खासदाराला घरी बसवायचं आहे आणि विकासाच्या दिशेने आपल्याला सुनेत्रा वहिनींच्या रूपातून एक नवा प्रतिनिधी पाठवायचा आहे. गेल्या 15 वर्षातील अन्यायाची लढाई, गेल्या 15 वर्षातील निष्क्रियतेची लढाई आणि सेल्फीच्या नादात 15 वर्ष गेलेली ही प्रक्रिया आपल्याला थांबवायची आहे. कुठेही बंधू आणि भगिनींनो, भावना आणि बुद्धी हा संघर्ष करू नका. कधीही लक्षात ठेवा, भावना किती जरी चांगली असली तरी टोपल्यात भाकरी असेल तरच आपल्याला ती खायला येते. त्याच धर्तीवर जर आपण बुद्धीनं विचार केला तर विकासाच्या सोबत जावं लागेल. भावनेच्या जीवावर राजकारण, समाजकारण होत नाही, अर्थकारण होत नाही आणि विकास तर होऊच शकत नाही. म्हणून बुद्धीच्या जोर निकषावर तपासता माननीय मोदीजींचं नेतृत्व आपल्याला सक्षम आहे. माननीय मोदीजींच्यासाठी आपल्याला सुनेत्रा वहिनी पवार यांना ताकदीनं मतदान करायचं आहे. आपल्या भागातून 100% मतदान माझ्या बूथवर कसं होईल याचा प्रत्येक कार्यकर्त्यांनी विचार करायचा आहे. गट तट पक्ष सगळे भेद विसरून महायुती म्हणून आपल्याला काम करायचं आहे आणि हे करताना माननीय मोदीजींचे सर्व आपल्याला मार्गदर्शन झालेलं आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं, माननीय देवेंद्रजींचं, अजितदादांचं मार्गदर्शन आहे. त्याच धर्तीवर आपल्याला या मतदारसंघात घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांना प्रचंड मताने आणि ऐतिहासिक अशा विजयाच्या शिखरावर पोहोचवायचं आहे. एवढाच बोलतो आणि सर्वांना मतदान 100% करण्याची, आपापला बूथ सांभाळण्याची सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो. कार्यकर्ता हाच या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्वाचा घटक आहे. बूथ रचना अतिशय सक्षमपणे राबवायची आहे. गट तट बाजूला ठेवून बूथवर ताकदीनं काम करायचं आहे. सर्व महायुतीच्या घटक पक्षांना विश्वासात घ्यायचं आहे. म्हणून बारामती लोकसभेचा प्रभारी या नात्याने मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की आपलं बूथ 100% घड्याळासाठी मतदान करेल याचा प्रयत्न करायचा आहे. विशेषतः उन्हाचा तडाखा असताना ज्येष्ठ नागरिक, लहान तरुणाईला मतदानाला तर आणायचंच आहे, परंतु ज्येष्ठ नागरिकांना व्यवस्थितपणे आणून मतदान घडेल अशा प्रकारचे प्रयत्न करायचे आहेत. माझ्या बाकीच्याही अपंग बांधव असतील, विकलांग असतील, त्यांना देखील मतदानाचा हक्क कशा बजावता येईल या पद्धतीचा प्रयत्न आपण सर्वांनी करायचा आहे. कार्यकर्त्यांनी त्यांची सोय करायची आहे आणि आपण अधिकाधिक मतदान पदरात पाडून घ्यायचं आहे आणि लोकशाही बळकट करण्यासाठी, संविधानाचं रक्षण करण्यासाठी आणि देशात येणारं सरकार हे विकासाच्या दिशेनं सुसंविधानिक कारभार करणारं एक ताकदीचं सरकार माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यासोबत ताकदीनं एकत्र येऊन अतिशय सक्षम कारभार करणारं सरकार आपल्याला द्यायचं आहे. यासाठी आपलं मतदान 100% घड्याळाला म्हणजेच महायुतीच्या सुनेत्रा अजितदादा पवार यांना करायचं आहे. एवढंच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.